नमस्कार प्रेक्षकांनो, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका संपल्या, त्यासाठी वीस तारखेला मतदान पार पडलं. निवडणुकांमध्ये बरेच मतदारसंघ गाजले, त्यातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे अजित पवारांचा बारामती मतदारसंघ. शरद पवारांनी आपल्या पुतण्याविरुद्ध त्यांचाच पुतण्या उभा करून सर्वांना धक्का दिला होता आणि या निवडणुकीला रंजक वळण दिलं होतं. निवडणुकांमध्ये सर्वात कमी जागा येणारा पक्ष राहील तो म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष. कारण का तर त्यांनी पक्ष फोडला, आपल्या काकांना ते सोडून निवडणूक आयोगाकडून पक्ष आणि चिन्ह मिळवत सत्तेत सहभागी झाले म्हणून. त्यात बऱ्याच लोकांना असंही वाटत होतं की हा काका पुतण्या यांचा डाव आहे, आतून हे काका पुतणे एकच आहे, जनतेला वेड्यात काढताय. विधानसभा निवडणुकानंतर ते एकत्र होतील, पण खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र होतील का? एक्झिट पोल त्यांना एकत्र यायचा प्लान तयार करून देताय का? अजित पवार आणि शरद पवार यांना मिळून यांनी मिळून BJP आणि सेनेचा गेम केला का? या सर्व बुचकळ्यात पाडणाऱ्या प्रश्नांबद्दल हा रोखठोक मराठीचा सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. प्रेक्षकांनो, महाराष्ट्र विधानसभेसाठी काल म्हणजेच वीस नोव्हेंबर रोजी निवडणूक पार पडली. त्यानंतर सर्वांना उत्कंठा होती ती म्हणजे एक्झिट पोलची. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार सर्वात खालच्या क्रमांकावरती जो पक्ष आहे तो म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. काही एक्झिट पोलने अजित पवार यांना चौदा ते पंधरा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला, तर काही एक्झिट पोलने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळतील असा अंदाज बांधला. अजित पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि ते सत्तेत सहभागी झाले तेव्हा त्यांच्यासोबत चाळीस आमदार हे त्या सत्तेत सहभागी झाले होते. परंतु कोणत्याही एक्झिट पोलने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तीस पेक्षा जास्त जागा जिंकतील असं दाखवलं नाही. अजित पवार हे वीस पंचवीस जागेच्या आतच अडकतील असं एक्झिट पोल सांगताय. तर या उलट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला एक्झिट पोलने चाळीस ते पन्नास, काही पक्ष काही एक्झिट पोलने पंचेचाळीस ते पंचावन्न, पन्नास ते पंचावन्न जागांचा अंदाज दिला. आता निवडणुका झाल्या त्यानंतर तेवीस तारखेला निकाल लागतील, त्यानंतर हे काका पुतणे एकत्र येतील का, हा सर्वात मोठा प्रश्न सर्वांसमोर आहे. प्रचारादरम्यान शेवटची सभा ही शरद पवारांची बारामती मतदारसंघात झाली. त्या मतदारसंघात युगेंद्र युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार असा थेट सामना असताना शरद पवार हे युगेंद्र पवार यांचा प्रचार करताना अजित पवार यांना निवडणुकीत पराभूत करू नका, अजित पवार यांना निवडणुकीत पाडा असं त्यांनी म्हटलं नाही.
शरद पवार यांनी नेहमी अजित पवार यांनी वेगळी विचारधारा स्वीकारली म्हणून ते सोडून गेले असं अनेक त्यांच्या मुलाखतीमधून सांगितलं आहे. आम्ही वेगळे नाही किंवा आमचा वाद नाही, पण आमचे विचार वेगळे आहेत, आमचे ध्येय वेगळे आहेत, आमची विचारधारा वेगळी आहे म्हणून ते वेगळे झाले. आमचा विचार हा वेगळा आहे, ज्याला सोडून जायचं असेल तो सोडून जाईल, ज्याला आमचा विचार पटला त्याला जोडून घ्यायचा असेल तो येईल, विचारधारा वेगळी ठेवायची असेल तर तो आमच्यासोबत येणार नाही, असं शरद पवार यांनी अनेक मुलाखतीमध्ये बोलताना आपण बघितलं. तर आता अजितदादा पवार जर निकालानंतर काही आकडेमोड करण्याची गरज आली तर आमची देखील पवार साहेबांची विचारधारा आहे असं म्हणून परत येऊ शकतात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने बालेकिल्ले होते त्या ठिकाणी तेथील नेते हे नवीन पिढी घडविण्यास असक्षम राहिल्याने तेथे राष्ट्रवादी काँग्रेसने जर नवीन उमेदवार डायरेक्ट दिला असता तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीने हे राष्ट्रवादीचे बालेकिल्ले उद्ध्वस्त करून ती काबीज केले असते आणि त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन झालं असतं. कारण राष्ट्रवादी काँग्रेसकडे जे उमेदवार आहेत ते त्यांचं वय झालं, ते जुने झाले, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे वेगळे झाले. अजित पवार यांच्यासोबत जुने नेते गेले, त्यामुळे शरद पवार यांनी राष्ट्रवादीचेच नवे चेहरे या मतदारसंघांमध्ये त्या जुन्या चेहऱ्यांबरोबर निवडणुकीविरुद्ध उभे केले. त्यामुळे आता हे मतदारसंघ देखील राष्ट्रवादी काँग्रेसने सेव्ह केले. त्यात कागलमधील हसन मुश्रीफ नंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा चेहरा कोण हा प्रश्न होता, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा चेहरा उभा केला. अशीच परिस्थिती आंबेगाव या ठिकाणी आहे. दिलीप वळसे पाटील यांच्यानंतर राष्ट्रवादीकडे काँग्रेसकडे ह्या आंबेगाव मतदारसंघात चेहरा नव्हता, पण हे दोन नेते वेगळे झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने आंबेगाव मतदारसंघात देवदत्त निकम यांना उमेदवारी देऊन तो मतदारसंघ देखील सेव्ह केला. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपल्याला महाविकास आघाडीकडून फक्त शरद पवार आणि Uddhav Thackrey हेच जोरदार प्रचार करताना दिसले. काँग्रेसचे नेते किंवा त्यांच्या प्रचारसभा ह्या फार कमी प्रमाणात दिसल्या. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र आले किंवा शरद पवार यांनी अजित पवार यांना सोबत घेतलं तरी काँग्रेसला <clears throat> काँग्रेस ऐकणार नाही का हा एक प्रश्न आहे. पण काँग्रेसचं लक्ष हे दोन हजार एकोणतीसची लोकसभा निवडणूक असल्यामुळं काँग्रेस देखील शरद पवार यांचा हा निर्णय मान्य करतील आणि ते अजित पवार यांना सोबत घ्यायला तयार राहतील. अजित पवार आणि शरद पवार निवडणुकांनंतर जर सोबत आले तर Uddhav Thackrey काय करतील? आता Uddhav Thackrey यांना Devendra Fadanvis आणि एकनाथ शिंदे हे दोन नेते हे दोन नेते सोबत नकोय किंवा त्यांच्यासोबत सत्तेत सहभागी होणं त्यांना कठीण होऊन बसलं आहे. त्यामुळं Uddhav Thackrey यांना Devendra Fadanvis किंवा एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजित पवार यांना सोबत घेऊन काम करण्यास काहीही त्यांचा नकार नसेल. लोकसभा निवडणुकीवेळी बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना आपल्याला बघायला मिळाला. त्यात सुप्रिया सुळे या लोकसभेच्या खासदार म्हणून निवडून गेल्या. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांचा त्यावेळेस बळी दिला गेला, परंतु पराभूत झालेला सुनेत्रा पवार यांना देखील अजित पवार यांनी राज्यसभेची खासदारकी देत खासदारपद दिलं आणि ह्या सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ह्या दोघी खासदार झाल्या आणि राज्यसभेच्या खासदार झाल्या. त्यामुळं सुप्रिया सुळे <clears throat> Sunetra Pawar यांचं कोणाचंच नुकसान झालं नाही, नुकसान झालं त्यांना केलेल्या मतदारांचं. त्यानंतर आता युगेंद्र पवार आणि अजित पवार यांच्यात विधानसभेला लढत झाली. त्यात जर अजित पवार निवडून आले तर युगेंद्र पवार यांचं देखील पुनर्वसन येणाऱ्या काळात त्यांचा पक्ष करेल. त्यामुळे पक्ष फोडून उमेदवार एकमेकांविरुद्ध उभे करून पवार घराणं सेफ झालं. प्रेक्षकांनो, राजकारणात कधीच कोणा कधीच कोणी कायमचा शत्रू नसतं आणि कायमचा मित्र नसतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जर शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकदा एकत्र येणारच नाही आणि अजित पवार हे परत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पवार यांच्याकडे जाणारच नाही, अजित पवार हे महायुतीतच असतील आणि शरद पवार हे त्यांना घेणार नाही, ते दोघे आता कायमचे वेगळे झाले आहे, <clears throat> Ajit Pawar यांना शरद पवार स्वीकारणार नाही असं ज्यांना वाटत असेल तर राजकारणाचा अभ्यास हा पहिल्यापासून तुम्हाला सुरू करावा लागेल. राजकारण एवढं सोपं असतं आणि कायमस्वरूपी कोणाला तोडणारं आणि कोणाला जवळ घेणारं असतं तर त्याला राजकारण हे नावच नसतं. तुमच्या मते प्रेक्षकांनो, तुमच्या मते तुम्हाला काय वाटतंय, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजेच तेवीस नोव्हेंबरच्या निकालानंतर अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील का? त्याबद्दल तुमचं स्पष्ट काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास तो व्हिडिओ लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील.